श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवतकथा सार स्कंद पहिला अध्याय एकोणीसावा. परीक्षित व शुकाचार्य यांची भेट. सूत म्हणतो, शमीक ऋषींच्या खांद्यावर मृतसर्प टाकण्याच्या निंद्यकर्माचा राजा विचार करू लागला व अत्यंत खिन्न होऊन स्वतःशीच म्हणू लागला, गूढ तेजाने युक्त असलेल्या निरुपद्रवी ब्राह्मणाच्या ठिकाणी मी अनार्याप्रमाणे नीच वर्तन केले. मला आता पाप निष्कृतीकरिता दुस्तर संकट खुशाल प्राप्त होवो, म्हणजे माझ्याकडून पुनरपी असे घडणार नाही. राजाला मुनीच्या पुत्राने तक्षकाकरवी मृत्यू होणार असा शाप दिल्याचे समजले. इहलोक व परलोक हे दोन्ही त्याज्य आहेत आणि कृष्णचरण सेवाच श्रेष्ठ आहे असे मानून गंगेच्या तीरी प्रायोपवेशाना वेशाचा त्याने निश्चय केला. सर्व संग परित्याग करून अनन्य भावाने तो भगवतचरणाचे ध्यान करू लागला. तेव्हा जगत पवित्र करणारे महानुभाव मुनी शिष्यांसह तिथं आले. अनेक ऋषिगोत्रांमध्ये श्रेष्ठ असलेल्या व एकत्र जमलेल्या त्या ऋषींचा सत्कार करून राजाने त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि आपला उद्देश त्यांना कथन केला. राजा म्हणतो, शाप झाला असता विषयासक्त पुरुष भयभीत होऊन सत्वर विरक्त होत असतो. तुम्ही आता विष्णुचरित्र विषयक कथांचे कीर्तन करा. जी जी योनी मला प्राप्त होईल त्या त्या योनीमध्ये मला भगवत भक्तांची व साधू संतांचीच संगती मिळो असा निश्चय करून तो परीक्षित राजा प्रायोपवेशन करून बसला. देवांनी त्याची प्रशंसा करून आनंदाने पुष्पवृष्टी केली. तेथे आलेले ऋषी म्हणाले, देहाचा त्याग करून हा केवळ श्रेष्ठ भगवत भक्त मायारहित व शोकरहित श्रेष्ठ लोकाप्रत जाईपर्यंत आपण सर्व येथे बसू. त्या ऋषींचे सत्य व अमृतस्रावी भाषण ऐकून परीक्षित राजा त्यांना म्हणाला, परानुग्रह हाच आपला उद्देश आहे. तेव्हा हे विप्रहो, कोणत्याही अवस्थेमध्ये विशेषतः मुमूर्षूंना करण्यास योग्य असे शुद्ध कृत्य कोणते याचा आपण विचार करा. तेवढ्यात अवधूत वेशधारी भगवान व्यासपुत्र शुक तेथे आला. त्याची कांती सुरश्रेष्ठ हरिप्रमाणे मनोहर होती. तो नग्न होता तरी सुंदर हास्यामुळे तो स्त्रियांना मनोहर दिसत होता. ऋषींच्या मेळाव्यात तो ग्रह, नक्षत्रे व तारे यांनी प्रविष्टलेल्या चंद्राप्रमाणे शोभत होता. परीक्षित राजा प्रणाम करून म्हणाला, आपण अतिथी रूपाने येऊन आम्हाला तीर्थतुल्य केले आहे. हे महायोग संपन्न, आपल्या सानिध्यामुळे पुरुषांची महापातकेही नष्ट होत असतात.
तो पांडवप्रिय भगवान श्रीकृष्ण माझ्यावर प्रसन्न आहे काय? कारण अत्यंत पूज्य व जीवनमुक्त असलेल्या आपण आपले दर्शन आम्हा मानवांना व त्यातूनही मुमूर्षांना कुठून होणार? हे प्रभू, मुमूर्षु पुरुषांनी श्रोतव्य, नेत, कर्तव्य, स्मर्तव्य व भजनीय या नात्याने कशाचे अवलंबन करावे व कशाचे करू नये हे आपण सांगा. सूत म्हणतो, याप्रमाणे राजाने मधुरवाणीने प्रश्न केला असता धर्मवेत्त्या शुकाचार्यांनी त्याला उत्तर दिले. प्रथम स्कंदातील एकोणीसावा अध्याय समाप्त झाला. येथे प्रथम स्कंदही पूर्ण झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्री कृष्णाय नमः.